नमस्कार. येणारा pik vima फक्त या शेतकऱ्यांना मिळणार, तर उर्वरित बाकी शेतकऱ्यांना मिळणार नाही. कशामुळे काही शेतकऱ्यांना pik vima मिळणार नाही, पाहूयात सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी खरीप हंगाम 2024च्या पीक विमा संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यांनी सांगितले की 31 मार्चपूर्वी शेतकऱ्यांना 2197 कोटी रुपयाचा पीक विमा हा वितरित केला जाईल. यामध्ये विशेषतः परभणी जिल्ह्यातील नैसर्गिक आपत्तीमुळे 25%पेक्षा जास्ती शेती क्षेत्र प्रभावित झालं होतं. यामुळे जिल्ह्यातील या शेतकऱ्यांना 31 मार्चपर्यंत रक्कम वितरित केल्या जाईल. तसेच परभणी जिल्हा 2024साठी 4655 कोटी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आल्याचे कृषी मंत्री यांनी सांगितले असून सध्या पंतप्रधान पीक विमा अंतर्गत राज्यात एकूण 1971 कोटी रुपये रकमेला अखेर मंजुरी देण्यात आलेली आहे. पण ज्या शेतकरी बांधवांनी आपली फार्मर ID म्हणजेच क्रेडिट कार्ड काढले नसेल, त्याच शेतकऱ्यांनी हा नुकसान भरपाई विमा त्याला मिळणार नाही. त्यासाठी 31 मार्चपर्यंत आपली फार्मर ID काढून घ्यावी आणि सर्व शेतकरी योजनेचा लाभ घ्यावा, अशी माहिती आता राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतीविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.